मनाचा श्लोक क्रमांक बेचाळीस. पण आपण आज काय करणार आहोत माहिती आहे? पूर्ण श्लोक बघण्याच्या ऐवजी आपण एक एक वाक्य बघूया त्या श्लोकातलं. पहिलं काय आहे माहिती? बहुतापरी हेची आता धरावे. बहुतापरी हेची आता धरावे. पुन्हा एकदा समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाला सांगतायत, बहुतापरी हेची आता धरावे. बहुतापरी म्हणजे पुष्कळ प्रकारे. प्रत्येक माणसाला ना परमेश्वराची एक ओढ असतेच आणि मग ते मिळवण्याकरता किंवा त्याला प्राप्त करण्याकरता तो अनेक वेगवेगळे प्रकार त्याला जसे सुचेल तसे तो करत असतो. कोणी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेटी देतो, कोणी नामस्मरण करतो, कोणी वेगवेगळ्या उपासना करतो, साधना करतो. का? तर मला परमेश्वर प्राप्ती करायची, मला कुठेतरी त्याचा जवळ जायचं आहे, हा प्रत्येकाचा हेतू असतो. आणि म्हणून बहुतापरी हेची आता धाव आहे, म्हणजे आत्तापर्यंत तू बरेच काम प्रयत्न केलेले आहेस असं त्यांना सांगायचं आहे. ह्याच्यावरून एक सहज अशी गोष्ट आठवली की एक आजीबाई असतात, घरामध्ये एकट्याच असतात आणि त्यांची नात शाळेत गेलेली असते, ती येणार असते आणि त्या काहीतरी लिहित वाचत असतात काहीतरी, तेवढ्यामध्ये फोन वाजतो आणि म्हणून त्या ते घ्यायला जातात आणि मग नंतर मग परत एकदा वाचन सुरुवात करायची म्हणून त्या चष्मा शोधायला लागतात. सगळीकडे चष्मा शोधतात, या खोलीत त्या खोलीत, त्यांना काही केलं आठवत नाही की कुठे आहे चष्मा माझा, आत्ता तर मी वाचत होते पुस्तकाच्या बाजूला बाजूला खाली पडलाय का, कुठे मी चुकून आत गेले होते ते तिथे नाही ना राहिलाय, असं सगळीकडे बघतात आणि बेचैन होतात की कुठे आहे माझा चष्मा, कुठे गेला माझा चष्मा. तेवढ्यामध्ये दारावरची बेल वाजते आणि त्यांची शाळेत गेलेली नात असते ना, ती येते. नातीला ते अगदी कळवळून सांगतात, अगं बघ ना, मगाचपासनं कितीतरी वेळ मी माझा चष्मा शोधते, अगं मी वाचत होते, तेवढ्यात एक फोन आला म्हणून काय गेले आणि त्याच्यानंतर तो माझा चष्माच दिसेनासा झाला. मग ती म्हणते, अगं आई आजी असं काय, तुझ्या डोक्यावर अडकवलायस की तो. असं म्हटल्याबरोबर त्या डोक्यावर हात लावतात आणि त्यांना केसांमध्ये जो चष्मा अडकून ठेवलेला आहे तो दिसतो, तो जाणवतो आणि त्यांना हुश्य वाटतं. असंच आहे आपलं. परमेश्वर कुठे आहे? तर मनात आहे, आतमध्ये आहे आणि आपण त्याला बाहेर सगळीकडे शोधतोय, वेगवेगळ्या प्रकारे शोधतोय. पण त्याच्याही पेक्षा त्या रघुनायकाला आपुलेसे करावे असं दुसरं वाक्य आहे. कोणाला आपुलेसे करावे? तर रघुनायकाला. कुठे आहे तो रघुनायक? तर तो आपल्या हृदयामध्ये स्थित आहे, हृदयामध्ये आतमध्ये आहे. त्या रघुनायकाला, त्या रामाला तो आपलंसं कर.
हा जो रघुनायक आहे त्याला कसं आपलंसं करू शकतो आपण? तर प्रेमाने. त्याची भीती नको बाळगूस. एखाद्या मुलीचं लग्न होत असतं तेव्हा आई तिला असा सल्ला देते की काय कर, तू नवीन सासरी गेलीस ना की सगळ्यांना जीव लाव, सगळ्यांना आपलंसं करून घे, तुझं वागणं बोलणं असं असू दे की सगळ्यांना प्रेमाने बांधून घे. त्याच प्रेमाने त्या तसाच जीव लावून तू रघुनायकाला आपलेसे कर. कशाने कर, पर प्रेमाने कर. सातत्याने त्याचा ध्यास घे आणि म्हणून जेवढं तू त्याचं स्मरण करशील तेवढं त्याचं अस्तित्व तुला जाणवायला लागेल आणि तोही तुझ्यावरती तेवढंच नितांत प्रेम करतो हे तुझ्या लक्षात येईल. आणि हा रघुनायक आहे कसा? तर हा आहे दीनानाथ. दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे. हा दीनानाथ आहे म्हणजे दीनांचा नाथ आहे. जे दुबळी लोक आहेत त्यांचा हा नाथ आहे. दीन दुबळे, दीन दुबळे म्हणजे काय? तर परिस्थितीने दुबळे, शरीराने अपंग वगैरे असा त्याचा अर्थ नाही. तर जे मनाने दुबळे, आपल्यासारखी सर्वसामान्य लोक जी दुबळी होतात मनाने, काही प्रसंगाने गांगरून जातात, काही संकटाने गांगरून जातात आणि मनामध्ये नुसती चलबिचल, गोंधळ आणि चंचलपणा ह्याच्याशिवाय काहीच नसतो. फक्त वेगवेगळे विचार, ताण, असे जे काही आपण दुबळे आहोत, अशा दुबळ्यांचा तो नाथ आहे. आणि हे आपल्याला कशातनं कळतंय तर तोडरी आहे त्याच्या पायामध्ये. त्याच्या पायामध्ये जी तोडरी नावाचा अलंकार आहे त्याच्यातून आपल्याला हे सतत जाणवतंय की त्याचा पगरव म्हणजे त्याच्या पावलांचा आवाज जर तुम्ही ऐकायचा प्रयत्न केलात किंवा त्याच्या पावलांचं अस्तित्व शोधायचा प्रयत्न केलात तर ते तुम्हाला हृदयाच्या आतच जाणवेल. असा हा दीनानाथ आहे. आणि मग परत एकदा मना सज्जना राघवी वस्ती कीजे असं सांगून समर्थ ही ओवी जी काही आहे ती संपवत आहे. नेहमीप्रमाणेच मनाला अंजारलंय, गोंजारलंय, सज्जन म्हटलेलं आहे आणि राघवी वस्ती कीजे असं सांगितलंय. वस्ती करतो आपण एखाद्याकडे म्हणजे काय, राहतो. तसं त्या राघवाच्या स्मरणात तू कायम राहा. इकडे तिकडे तुझ्या मनाला धावायला देऊ नकोस. बाहेर बरेच प्रयत्न करून झालेत आता तुझे, थांबव आता ते. आता तू फक्त रघुनायकाला आपल्याचं कर. आणि हा जो दीनानाथ आहे त्याचं हे ब्रीद आहे. त्यामुळे हे मना सज्जना तू राघवी वस्ती कीजे. अशा राघवाजवळ तू कायम राहा की खरंच जे मिळवायला तू आलेला आहेस हा नरदेह ज्याचं कल्याण तुला करायचंय ते तुला साध्य होईल. अशा रीतीने परत एकदा ह्या श्लोकाच्या माध्यमातनं समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला कसं आपल्या मनाला गुंतवायचं, कुठे गुंतवायचं ह्याचं मार्गदर्शन केलंय. हे चांगलं होतं ना.